कुर्डस गावात विहिरीवरील हं दहीहंडी फोडण्याची बत्तीस वर्षांची अनोखी आणि लोकप्रिय परंपरा कायम. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील विहिरीवर मधोमध दहीहंडी बांधून उडी मारून फोडण्याची अनोखी आणि लोकप्रिय परंपरा आजही कायम आहे. ही दहीहंडी फोडणे एक मोठी कला मानली जाते. ही दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा मोठ्या प्रमाणात सहभागी होतात, तर ही अनोखी दहीहंडी पाहण्यासाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी असते. कुर्डूस गावात विहिरीतील दहीहंडी अत्यंत लोकप्रिय आहे. गावातील तरुणांनी विहिरीच्या मध्यभागी दहीहंडी बांधण्याची परंपरा मागील बत्तीस वर्षांपासून जोपासली आहे. कुर्डस गावातील देऊळ आळीतील पिंगळे, पाटील, शेरमकर, थळे, केणी या परिवारातील तरुणांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये एकत्र येत वेगळं काहीतरी करण्याच्या विचारातून दहीहंडीची संकल्पना उदयास आणली. घरे मंदिरासमोर दहीहंडी बांधली जाते. हंडी फोडण्यासाठी दोन ते तीन थर रचले जातात आणि दहीहंडी फोडली जाते. आत्तापर्यंत ही दहीहंडी फोडताना कोणालाही दुखापत किंवा इजा झालेली नाही. यावर्षी देखील ही दहीहंडी फोडण्यासाठी आणि हा उत्सव पाहण्यासाठी अलोट गर्दी उसळली होती.
या देऊळाळी गोविंदा पथक कुर्डूसमधली ही जी विहिरीवरची दहीहंडी याची सुरुवात एकवीस ऑगस्ट शनिवार एकोणीसशे ब्याण्णव रोजी झालेली आहे. आज तागायत आज मितीपर्यंत ही दहीहंडी सलग आम्ही जवळजवळ आजचं हे पस्तीसावं वर्ष होत आहे. हे दहीहंडी उत्सवाला आज दोन पिढ्या आमच्या मागे आहेत आणि ही तिसरी पिढी इकडे याचं नेतृत्व आलेलं आहे. ही तिसरी पिढी सक्षमपणे त्यांचाच वारसा जुन्या ब्राह्मणाचा आणि परंपरा अगदी यथोचितपणे पार पडत आहे. आणि एकोणीसशे ब्याण्णव पासूनचा हा जो थरार आम्ही आफ्टर कोविड म्हणजे कोविड नाईन्टीन नंतर जो लोकांच्या मनात ह्या हंडीबद्दल जी उत्सुकता निर्माण झाली त्याला एक भव्य स्वरूप कसं देता येईल याचा जर विचार केला म्हणून आमच्या या आळीतील सर्व पिंगळे, थळे, शेरमकर, पाटील, केणी हे परिवार एकत्र झाले आणि ह्या हंडीला आपल्याला काहीतरी ग्लोबल स्वरूप द्यायचं आहे म्हणून आमच्या मा-, तरुण कंपनीचा मानस होता. म्हणून आपल्या या सगळं पत्रकार बंधू, दृकश्राव्य माध्यमाचे प्रतिनिधी, इलेक्ट्रॉनिक्स प्रतिनिधी, प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी या लोकांनी सहकार्य करत दोन हजार बावीस साली ही हंडी अगदी साता समुद्र पार नेली. त्रेचाळीस देशामध्ये बीबीसी मराठीपासून मराठीने ही प्रत्यक्ष पहिलं प्रक्षेपण केलं आणि त्रेचाळीस देशामध्ये जागतिक स्तरावर ही हंडी गेलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच आम्हाला अभिमान आहे आणि तेवढाच सहकार आणि मोलाचा वाटा आम्ही मानतो की आपण जे पत्रकारिता करता, जे छायांकन करता, दृकश्राव्य माध्यमाचे आपण प्रतिनिधी आहात, जे मीडिया चॅनल आहेत, सोशल मीडिया असतील, या सर्वांनी हे हंडी.
Bureau report, S B N Marathi, Raigad.